अखेर लोकसभेच्या रिंगणातून अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातून निलेश लंके यांनी माघार घेतली आहे. ही बातमी जशी काही बाहेर आली तोच ती जिल्हाभर वाऱ्यासारखी पसरली. नेमकं काय आहे प्रकार? निलेश लंके यांच्या माघारीने या अहमदनगर लोकसभा निवडणुकीत नवा ट्विस्ट आला आहे. जाणून घेऊयात याबाबत सविस्तर. अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघ हा ओपन साठी असल्याने आणि त्यात उत्तरेतील राजपुत्र सुजय विखे हे पूर्वी खासदार आहेत आणि आत्ताच्याही निवडणुकीत सुजय विखे यांना भारतीय जनता पक्षाने तिकीट दिल्याने ते आघाडीचे उमेदवार गृहीत धरले जात आहेत. त्यात शरद पवार यांनी ऐनवेळी खेळी करत निलेश लंके यांना उमेदवारी जाहीर केली आणि अजित पवारांच्या हातातील घड्याळ सोडून निलेश लंके यांनी शरद पवारांची तुतारी हाती घेतली. मात्र अर्ज भरण्याची मुदत संपण्याच्या दिवशी एक नवा ट्विस्ट या मतदारसंघात निर्माण झाला. निलेश लंके यांच्याशी नामसाधर्म्य असलेले निलेश साहेबराव लंके हे मूळ पारनेर तालुक्यातील मात्र कामोठे पनवेल जवळ राहावयास असलेले यांनी ऐनवेळी आपला अपक्ष उमेदवारी अर्ज अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातून दाखल केला. निलेश साहेबराव लंके यांचा अर्ज दाखल झाल्यानंतर सुजय विखे आणि भारतीय जनता पार्टीने हा उमेदवार डमी उमेदवार दाखल करून मतदारांमध्ये संभ्रमावस्था निर्माण करण्याच्या उद्देशाने खोडसाळपणा केल्या असल्याची चर्चा संपूर्ण जिल्ह्यात झाली आणि सुजय विखे यांना नाहक बदनामीला सामोरे जावे लागले. मात्र खरोखर निलेश साहेबराव लंके हे उमेदवार असतील का? त्यांना चिन्ह काय असेल? ते पारनेरचे आमदार निलेश ज्ञानदेव लंके यांच्या क्रमाने निलेश साहेबराव लंके मश ईव्हीएम मशीनवरती वरती येणार की निलेश साहेबराव लंके, ही सगळी संभ्रम निर्माण झाला होता. अनेक चर्चांना उधाण आले होते. त्यात हेच निलेश लंके की ते निलेश लंके असा संभ्रम निर्माण होऊन मतदारांचा गोंधळ होणार होता. अशा परिस्थितीत निलेश लंके यांना हपकावणारी ही घटना होती. मात्र उमेदवारी अर्ज माघारी घेण्याच्या शेवटच्या दिवशी कामोठे पनवेल येथे रहिवासी असलेले मूळचे पारनेर तालुक्यातच निलेश साहेबराव लंके यांनी अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघासाठी आपला दाखल केलेला अपक्ष उमेदवारी अर्ज माघारी घेतला आहे. त्यामुळे निलेश ज्ञानदेव लंके यांनी सुटकेचा निश्वास सोडला आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अजित पवारांच्या हातातील घड्याळ सोडून निलेश लंके हे पारनेरचे आमदार असताना तेथील राजीनामा देऊन लोकसभेची निवडणूक लढण्यासाठी शरद पवारांच्या गटात सामील होऊन त्यांनी शरद पवारांची तुतारी हाती घेतली. मात्र विद्यमान खासदार सुजय विखे यांच्यापुढे ही निवडणूक निलेश लंके यांना साधीसुधी असणार नाही, हेही तितकेच खरे आहे. निलेश साहेबराव लंके हा एक उमेदवारी अर्ज मागे घेतला गेल्याने फारसा परिणाम होणार नाही. अहमद अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये पुढील तेरा दिवसांमध्ये अनेक वेगवेगळे ट्विस्ट येणार आहेत. तुतारी चिन्हावर निलेश लंके खासदार होणार की भारतीय जनता पक्षाच्या तिकिटावर सुजय विखे पुन्हा निवडणूक लढून आपल्या खासदारकीचा पुढील पाच वर्षांचा मार्ग पक्का करणार, हे पाहणे औत्सुक्याचे ठरणार आहे. अजिंक्य नगरीसाठी कुणाल गायकवाड, अहमदनगर.